हाय कर लवकर. हो आबू, हाय हॅलो. हो हो हाय हॅलो नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये. मी आहे अंकुर आणि हा आहे हा आहे कोण आहे हा? आबू. हो आबूश आहे. हा. आणि आज आहे आमच्या काजल मॅडमांचा birthday. Happy birthday Kajal.
Thank you.
आम्ही चाललोय आता बाहेर, वेगळ्या ठिकाणी चाललोय आज जरा.
होट दाबू नको, होट दाबू नको.
काजललाही माहिती नाही, पण कुठेतरी जेवायला चाललोय आम्ही बाहेर. चला तर मग आजचा दिवस मस्त घालवूया. नीट कर. माझी चुकी पाहिलं नाही ही चूक
बंड्या, हे बघ बंड्या, पहा आमचा बंड्या बदमाश. काय करतोय?
सगळं तुम्हाला समजेल काय चाललं आमच्या घरी.
हा, काय चाललंय? काय पुसतोय?
तुमच्या घरचं आम्हाला काही उत्सुकता नाही.
सो हे नवीन रेस्टॉरंट आहे, इथे येतोय, जाणार आहे आम्ही आज.
प्रवीण प्रवीण काजल
प्रवीण आहे का? हम्म, हो ना, प्रवीण म्हणून.
शंभू हे बघ हरिण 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 मध्ये चल पकड. शंभू आपण कुठे आलोय? कुठे आलोय? आम्ही आलेलो आहे प्रवीण भरीत सेंटर. हे महिंद्रा शोरूमच्या शेजारी आहे. हे बघ हरिण हरिण. हो हो या हरिणाच्या मध्ये लाईट लावलेत त्यांनी, रात्री छान चमकतात ते. मस्त छान जागा आहे अशी बसायला छान. हा गुंडू
दुरून हात लाव ना, लाव लाव. नाही वायरला नाही. ए बंडू, तो इथे आम्ही पहिल्यांदा आलो, जाता येताना बघायचो. कालच आम्ही गेलो तर हे हरिण चमकत होते, लाइटिंग्स लावलेली आहे त्यामुळे. पण एरिया मस्त आहे, भरपूर झाडं वगैरे आहेत मागे. आणि अस्सल खानदेशी बेत आहे. म्हणजे आता काय बेत आहे मी तुम्हाला थाली जेव्हा येईल किंवा जेवणाचं राहील तेव्हा दाखवेलच. बंड्या, बंडू, बंडू पप्पा लपले. पप्पा कुठे गेले? शोधा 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 शोधा. सो हे जे हॉटेल आहे ना, अगदी हायवे टचच आहे, त्यामुळे यायला सोपं आहे.
आणि छान आहे जागा, मस्त जागा आहे.
मस्त मोकळी आहे, म्हणजे आमच्या बंड्याला फिरायला मोकळं मैदान आहे म्हणायला गेलं तर.
ए भैया, तेव्हा कसे च- खाली पडलेले सगळे चमचे उचललेत. शंभू फेक ना बेटा. हा घाण आहे म्हणून ते सगळे कोणी वापरलेले आहेत.
चांगलं नाही आहे ते,
हात नाही ना लावत जाऊ कुठलाही तू. शी आहे बेटा. Wash your hand baby, baby wash your hand.
कढी आहे मस्त, केळीच्या पानावरती भरीत, ठेचा, पापड, छान पुरी. पुरी पण किती सुंदर आहे. भाकरी आणि श्रीखंड येत आहे. चला आई, चांगलं होतं का जेवण?
तांदूळ भाकरी छान कढी भाकरी.
हम्म. का पप्पा? चांगलं आहे, टेस्ट चांगली आहे. आणि जागा पण छान आहे. शंभू, तू का खातोय?
अरे उठाट बाहेर.
शंभू खातोय फक्त पापड.
हा का?
तो या जेवायला श्रीखंड आणि पुरीचा बेत आहे आता येत खातोय आम्ही.
दादा, पुरी सांग, पुरी.
आई पप्पाचं जेवण झालंय आणि मस्त जागा येते ते पण आम्ही जरा थोडा वेळ फिरून घेतो. चलायचं?
चला चला, याला घ्यावं लागेल ना.
<laughs> चला चलाच करावं लागतं, तर मोबाईल काही ठेवायला तयार नाही. चला आता आम्ही जातो घरी. अं, छान जेवण झालं आणि झाडांची मस्त सावली होती. थोडाफार ऊन येत होतं पण थंडी असल्याने काही एवढं ऊन कडक वाटलं नाही. चलो घर. येताना आमचा बंड्या तयार वगैरे होऊन येतो, जाताना शूज असे धरावे लागतात. <laughs> त्याला कोणी धरा. बोरं घेतलेत आम्ही, वालेले बोरं.
चला आता आम्ही चाललोय पिक्चरला. चला काजल मॅडम,
बस. महिना आहे जानेवारीचा. इतकं प्रचंड ऊन आहे की तुम्ही तोंड मारल्याशिवाय बाहेर पडू शकत नाही. म्हणजे मे आणि जून मध्ये तर मजाच आहे आमची इथे. चला पीव्हीआर ला जातोय आता आपण.
चला मॅडम.
फ्लॅश लाईट का वर चालू आहे? पीव्हीआर ला आलेलो आहोत. तिकीट्स दाखवा. बुक माय शो मध्ये जा, इथे दिसत नव्हतं काही पटकन. आहे काय बरंच आहे. चला बुम.
चालू चालू.
The time comes when we shall redeem our pledge. At the stroke of the midnight hour, when the world sleeps.
चालू आहे पिक्चरला, आता झालाय इंटरवल. पिक्चर चांगला आहे, इमर्जन्सी. कसा वाटला पिक्चर Kajal?
चांगला आहे. कंगना रणावत मस्तच पिक्चर काढत असते
ऍक्टिंग चांगली केली आहे, छान ऍक्टिंग.
आणि आवाज व्यवस्थित बरोबर बोलते ती ते असं. ए, चला पिक्चर पाहून झालाय, आता जातोय आम्ही घरी आणि मग ठरवूया बाकीचं बाकी.
चला
काय उघड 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 उघड
चला
चल का बाहेरच का? हा तू चल, तू चल, पप्पा तुला नेतात. एक चक्कर मारून आणून दे त्याला.
घर नाही इथे.
बोल का मी आलीच तयारी करते, मग त्याला घेऊन जाईल इकडे.
भाजप सोबत गेले पप्पा आणि आज धस भाजपचा आमदार आहे, मग याला का थांबवत नाहीये?
सो गाईज आम्ही आता हा ठीक आहे, आता आम्ही पिक्चरला जाऊन आलो, त्यानंतर मग शंभू आणि मी बगीच्यात जाऊन आलो, जेवण वगैरे झालेलं आहे. आता मस्त जेवण झाल्यावर हे फिरून आलो. हा व्हिडिओ इथेच थांबते, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. बाय करा सगळ्यांना.